मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण तथ्य संकलनाच्या पद्धतीमधील चौथी पद्धती बघणार आहोत आणि ती म्हणजे व्यक्ती अध्ययन पद्धती. यालाच इंग्लिशमध्ये केस स्टडी मेथड असं संबोधलं जातं. ही फार वैशिष्ट्यपूर्ण अशी पद्धती आहे. या पद्धतीमध्ये एक एक व्यक्तीचे सखोलरित्या अध्ययन केले जाते. निरीक्षण तज्ज्ञ जेवढा उत्तम तेवढी अधिक माहिती या पद्धतीमुळे प्राप्त होते. याच पद्धतीला जीवन इतिहास किंवा वृत्त इतिहास पद्धती असे म्हणतात. या पद्धतीमध्ये सद्यस्थितीत वर्तनाची कारणे ही आधीच्या वर्तनाशी संबंधित असतात, म्हणून पूर्व इतिहासाचा अभ्यास करणे या पद्धतीचा मुख्य उद्देश आहे. या व्यक्ती अध्ययन पद्धतीत फक्त त्या व्यक्तीकडून मिळालेल्या माहितीवरच अवलंबून राहत नाही, तर मित्र, शेजार, कुटुंब, शिक्षक, डॉक्टर, कार्यालय, संपर्कातील व्यक्ती इत्यादीकडून माहिती प्राप्त केली जाते. बऱ्याचदा त्या व्यक्तीची दैनंदिनी, तिची शालेय माहिती, कार्यालयीन माहिती, व्यावसायिक रेकॉर्ड, मित्र, शेजार यांच्या मुलाखती, मानसशास्त्रीय चाचण्या यांचाही विचारपूर्वक आधार घेतला जातो. यामध्ये अनेक उदाहरणे देता येतील. उंच जागेची भीती वाटणे, अंधाराची भीती वाटणे, मुलात नैराश्य येणे, अभ्यासातून लक्ष उडणे, अचानक वर्गात जाणे बंद करणे, अशा अनेक प्रश्नांचा शोध घेण्यासाठी वृत्त इतिहास पद्धत किंवा व्यक्ती अध्ययन पद्धतीचा अवलंब केला जातो. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन एकंदरीत इतिहासावरच लक्ष केंद्रित केले जाते व व्यक्ती वर्तनशैलीचा शोध सखोलपणे घेतला जातो. व्यक्तीची सध्याची यशस्वीता किंवा अयशस्वीता जाणून घ्यायची झाल्यास संभाव्यता व्यक्ती अध्ययन पद्धती महत्त्वाची ठरते. व्यक्तीच्या वर्तनाचे रहस्य या पद्धतीमुळेच नक्कीच कळण्यास मदत मिळते. अनेक मानसशास्त्रज्ञांनी याच पद्धतीचा उपयोग करून अनेक समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न केले, म्हणून ही पद्धती महत्त्वपूर्ण पद्धती आहे असे म्हणता येते. या पद्धतीचे महत्त्वपूर्ण असे विशेष तत्व आहे. या पद्धतीत वैयक्तिकरित्या अध्ययन केले जात असल्याने सखोलरित्या अध्ययन होत असल्याचे दिसून येते. यातून व्यक्तीच्या पूर्व आयुष्यातील माहिती मिळते. व्यक्तीला जडलेला मानसिक आजार समजून घेण्यासाठी व वर्तमानकालीन भविष्यकालीन उपचार करण्यासाठी या पद्धतीचा उपयोग होतो. या पद्धतीने व्यक्तीमधील अनेक गुणांची माहिती मिळते.
प्रत्यक्ष संबंध प्रस्थापित होत असल्यास विश्वसनीय माहिती मिळण्यास मदत मिळते. मित्रांनो, ही माहिती होती तथ्य संकलन करण्याच्या पद्धतीमधील व्यक्ती अध्ययन पद्धती याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.